नमस्कार मंडळी, मी Madhuri Voiceमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपला विषय आहे लग्नापूर्वी काही गोष्टी मुलींना सांगावयाच्या, त्या तुम्ही नक्की ऐकून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतर नवरा, मुलं आणि संसाराच्या ओझ्यामुळे स्वतःची ओळख हरवणे खूप सोपं आहे, पण पालकांनी आपल्या मुलीला स्वावलंबी होण्याचे आणि स्वतःची ओळख जपण्याचे महत्त्व सांगायला हवे. 2. स्वाभिमान महत्त्वाचा. स्वाभिमानापेक्षा काहीही महत्त्वाचे नाही हे शिकवून पालकांनी आपल्या मुलींना निरोप द्यावा. 2. समायोजना श्रेणी. आपल्या पती व इतर नातेसंबंधांना आनंदाने भरण्यासाठी समायोजित करा, परंतु आपल्या आनंदाच्या किमतीवर नाही. पुढची गोष्ट आहे शारीरिक किंवा भावनिक हिंसा. तुमच्या नातेसंबंध किंवा प्रतिष्ठेसाठी शारीरिक किंवा भावनिक हिंसा कधीही सहन करू नका. लक्षात ठेवा, आम्ही प्रत्येक योग्य गोष्ट तुमच्या सोबत आहोत. स्वतःसाठी वेळ. दिवसातून थोडा वेळ स्वतःसाठी काढणे हे एक अर्थपूर्ण किंवा स्वार्थी बनत नाही. प्रत्येकासाठी हे करा, परंतु स्वतःबद्दल देखील विचार करा. हे फक्त बायकोने, सून, वहिनी किंवा मुलीचे काम नाही. जेव्हा वेळ येईल तेव्हा मागे हटू नका, परंतु प्रत्येक गोष्ट स्वतः पुढे जाऊ नका. इतरांनाही संधी द्या. नाही म्हणायला शिका. कोणत्याही गोष्टीबद्दल किंवा कामाबद्दल न बोलण्याचा तुमचा अधिकार आहे ज्यामध्ये तुम्हाला स्वतः सोयीस्कर वाटत नाही आणि तुम्हाला नकार कसा द्यावा किंवा न बोलता हे माहीत असले पाहिजे. जुने संबंध तुरुंगात नाही तर लग्न नवीन संबंध आवश्यक आहे. त्यांच्याशी नाते जपा, पण जुने नाते आणि मैत्री विसरू नका. त्यांच्याशी भेटत राहा आणि बोलत राहा. मुलींचे पालकांशी नाते. मुलीने अनोळखी असतात. त्यांचे खरे घर म्हणजे सासरचे घर नाही. आपल्या मुलीला घरी पाठवण्यापूर्वी आपण नेहमी तिच्यासोबत आहोत याची खात्री देणे हे पालकांचे कर्तव्य आहे. तर अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही तुमच्या मुलींना लग्ना अगोदर समजावून सांगायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.